अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज दिनांक आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीस. तर आज एका ठिकाणी इथं अ, भोसले साहेबांच्या प्लॉटवर आपण व्हिजिटला आलो आहे. तर इथं पाचट टाकायचं काम चालू आहे. तर आता तुम्ही बघू शकताय, त्याने अगोदर मधली जी बेड आहेत अ, मध्ये अगोदर मधली माती काढून तिने साईडला बेडला लावले आणि त्यानंतर आता त्यामध्ये मल्चिंगचं काम चालू आहे. जे ऊसाचं पाचोळ्याच्या गट्टे असतात त्यानं मच मल्चिंग करण्याचं काम चालू आहे. तर मल्चिंग करत असताना तुम्हाला ते मल्चिंग किती केलं पाहिजे, कारण की जर मल्चिंग केलं तुम्ही जर जास्त पातळ केलं तर सूर्यप्रकाश आत गेला तर परत गवत उगवणार आहे. तर मल्चिंगाचे खूप जास्त फायदे आहेत. एक तर जमिनीचा कार्बन कर्ब सुधारतो, म्हणजे एक प्रकारचं आपण कंपोस्ट खत त्याला देतोय. त्याच्या व्यतिरिक्त जे ऊन खा जमिनीवर पडून त्याच्या झाडावरती झाडाला लागतात त्या लागत नाहीत. ज्यावेळेस तुमच्या झाडात माल असतो त्यावेळेस तुम्हाला सनबर्निंग होत नाही. शिवाय जमिनीवर सूर्यप्रकाश न गेल्यामुळं खाली तण वगैरे येत नाही, त्यामुळं आपल्याला खुरपणीचा खर्च वाचतो आणि पाण्याची खूप जास्त बचत होते. आणि मल्चिंग केल्यामुळं आपण ज्यावेळेस पाणी देतो खाली ऊन न जात जात नसल्यामुळे तिथे वापसा चांगला राहतो. आणि आपल्याला माहीत आहे ज्या ज्या ठिकाणी वापसा चांगला राहतो त्या ठिकाणी झाडाची मुळे म्हणजे पांढरी मुळी जी म्हणतो आपण ती चांगली काम करते. आणि ज्यावेळेस मुळी चांग चांगली काम करते त्यावेळेस आपोआप झाड त्याचं वरचं वाढ असू दे किंवा बाकी सर्व गोष्टी आहेत त्या चांगल्या होतात. त्यासाठी आपल्याला मल्चिंग करणं, मग ते कोणते फळपीक असो, ते खूप जास्त गरजेचं आणि फायद्याचं असते. तर अशाच नवीन नवीन जर तुम्हाला माहिती बघायची असेल तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि माहिती कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.